नमस्कार मित्रांनो, शरद पवारांचा पक्ष फोडला, आमदार फोडले, खासदार फोडले, फुटीर गटाला पक्षाचं नाव आणि चिन्हही देण्यात आलं. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंचा आमदार फोडले, खासदार फोडले आणि फुटीर गटालाच पक्षाचं नाव आणि चिन्हही देण्यात आलं. त्याच्यानंतर लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये हे सिद्ध झालं आहे की शरद पवारांना मानणारा सामान्य माणूस आणि त्यांना त्यांच्याशी जोडल्या गेलेला मतदार हा त्यांच्यासोबत राहिला. फुटीर आमदारांच्या बरोबर, खासदारांच्या बरोबर गेले नाही तो. उद्धव ठाकरेंच्या बाबतीतही तसंच झालं. त्यांना मानणारा सामान्य माणूस आणि मतदार आमदार खासदारांच्या बरोबर फुटला नाही, उद्धव ठाकरेंच्या बरोबरच राहिला आणि म्हणून लोकसभेमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना घवघवीत यश मिळालं आणि भाजपचा दारुण पराभव झाला. या पार्श्वभूमीवर आता अमित शहा विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत आणि त्यांनी असा कानमंत्र दिला आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना, पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना की शरद पवारांचे आणि उद्धव ठाकरेंचे बूथ कार्यकर्ते फोडा आणि जोडा असा सल्ला त्यांनी दिलेला आहे, कानमंत्र दिलेला आहे. बघूया आता घोडा मैदान दोन महिन्यावर आले विधानसभेचं, हा त्यांचा कानमंत्र किती यशस्वी होतो ते निकालानंतर दिसेलच. जय हिंद, जय महाराष्ट्र.